तुमचं नाटक बघून आम्हाला आवडलं. असंच आता परत कुठे असलं तर आम्ही नक्की येऊ.
सारे पात्र अच्छे हैं, सभी ने बहुत अच्छा किया.
आणि तुम्ही जे बोलले, हा, जो स्टेजवरती बोलले, हा, जे आ, लय एक नंबर बोलले तुम्ही.
माझे तीन इथे मुख्य अतिथी आहेत, एक संतोष दरवेश, नरेश तारी आणि विवेक रावसाहेब, त्यांचे मी खूप खूप आभार मानतो आणि इथेच माझे दोन शब्द संपवतो.
नमस्कार मित्रांनो, जय श्री शिवराय. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. माफ करा, बऱ्या बऱ्याच महिन्यांनी आपला हा व्हिडिओ आता आलेला आहे तुमच्या समोर, कारण का या मधल्या काळामध्ये भरपूर आमची भागादौड वगैरे सुरू होती, भरपूर धावपळ सुरू होती आमची, रिहर्सल्स वगैरे होते आणि आमचे शोज वगैरे सुद्धा, गाव दौरा वगैरे सगळं सुरू होता कोकणामध्ये. तर त्यामुळे काही प्रकारे आम्हाला व्हिडिओ बनवता आला नाही काही कारणास्तव, तर त्याबद्दल मी तुमचे क्षमा मागतो. आणि आज हा व्हिडिओ बनवण्याचा हा मूळ हेतू हा आहे की एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आमचं पहिलं नाटक श्रीमंत योगी हे आमचं एक नवीन नाटक आहे, ज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनातले सगळे आम्ही जे मेन मेन कथा आहेत, जे जे मेन मेन विषय आहेत, मुद्दे आहेत, जसं की अफजल खान वध असेल, त्यानंतरला अं, तानाजी मालुसरे यांचा गड आला पण सिंह गेला कोंढाणाची मोहीम वगैरे, असेच बरेच असे मोहिमा किंवा बरेच असे जे संकट आहे ज्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांनी मात करून पुढे स्वराज्यासाठी लढले आणि छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेकापर्यंतचा हा सगळा संपूर्ण प्रवास आम्ही या अ, श्रीमंत योगी नाटकामध्ये दाखवलेला आहे. आणि या सगळ्यांचा आभार म्हणजे मी किशोर मिस्त्री सरांचा मानतो आणि त्यांनी, मी खरंच आभारी आहे त्यांचा की त्यांनी मला या श्रीमंत योगी नाटकामध्ये एक खूप मोठं पात्र साकारण्याचं त्यांनी मला संधी दिली, शाहिराचं पात्र त्यांनी मला साकारायचं संधी दिली. पुढे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहालच की मी माझी कामगिरी कशी केली आहे काय नाही ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकतात. आणि किशोर सरांची सुद्धा कामगिरी कशी होती ते तुम्ही नक्कीच सांगा, आणि बाकी इतर कलाकारांची सुद्धा तुम्हाला कुठलं पात्र आणि तुम्हाला पूर्ण संपूर्ण नाटक कसं वाटलं ते सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगा. आणि शेवटी व्हिडिओच्या मी तुम्हाला हे सांगणार आहे की आज हा व्हिडिओ तुम्हाला मी शेअर करायला का सांगत आहे, कारण का महाराष्ट्रभर आणि गोवा राज्यभर आम्ही चित्रकार प्रोडक्शन तर्फे छत्रपती संभाजी महाराजांवरती आम्ही चित्रकला स्पर्धा आयोजित केलेली आहे. तर कृपया आपण या चित्रकला स्पर्धेमध्ये सहभागी व्हावा आणि पुढे याचे सगळे डिटेल्स तुम्हाला ऑन स्क्रीन वगैरे मिळतील. तर धन्यवाद. पुढे हा आपण व्हिडिओ नक्की बघा. जय शिवराय. मिर्झा राजे जयसिंग, आजचे गोपीनाथ पंत आणि तानाजी मालुसरे, आपले गुरव दादा आणि सगळे इथे रेडी होत आहेत.
आपले किशोर मेस्त्री सर आणि अ, दीपाली ताई आहेत. प्रमोद गुरव दादा आपले मावळ्याच्या रोलमध्ये आणि आपले मिर्झा राजे जयसिंग, सुभाष बांबरकर दादा, अ, तानाजी मालुसरे आणि गोपीनाथ पंत, अ, विवेक मुणगेकर.
महाराजांची पूजा चालू आहे, लगेच चालू करणार आहोत आपण, तयारीत राहा.
आणि दादा आपलं नाव काय? सचिन पवार, अ, कृष्णाजी पंत. सोबत आपले दादा, तुमचं नाव काय? शेखर शिरसाट मावळ्यांच्या वेशात. तर आता बरेच अ, इथे रंगभूषा अजून सुरू आहे. तर मंडळी जय शिवराय. आज अ, प्रेक्षकांना आम्ही विचारू की आमचं हे नाटक त्यांना कसं आवडलं. नमस्कार ताई.
छान वाटलं तुमचं नाटक बघून, आम्हाला आवडलं.
बरं
असंच आता परत कुठे असलं तर आम्ही नक्की येऊ. म्हणजे इथे तुम्ही प्रत्येक वर्षी येऊन नाटक करा, आम्हाला मनापासून आवडलं.
बरं, नक्की नक्की नक्की. बरं, आणि अ, छत्रपती शिवाजी महाराजांचे तुम्ही आता एवढा म्हणजे अ, बोलतात ना की क्षण वगैरे पाहिले, त्यातला कुठला क्षण तुम्हाला जास्त म्हणजे मनाला भावला म्हणजे असं?
मी अर्ध्यापासून बघितलंय,
अच्छा अच्छा, बरं ठीक आहे.
पण सगळेच भाग म्हणजे एकदम बघण्यासारखे होते आणि आवडले.
अच्छा अच्छा, ठीक है, धन्यवाद. अ, कैसा लगा आपको हमारा कार्यक्रम?
बहुत अच्छा लगा आप लोगों का कार्यक्रम, आप सबने बहुत अच्छी एक्टिंग करी।
अच्छा, धन्यवाद. और अ, आपको ये छत्रपति शिवाजी महाराज का जो हमने अ, ड- नाटक रखा था, उसमें से कौन सा सीन आपको बहुत अच्छा लगा, मतलब जो अच्छा लगा?
सारे पात्र अच्छे हैं, सभी ने बहुत अच्छा किया।
अच्छा अच्छा, बरं. काय त्यांना सुद्धा विचारूया आपला हा कार्यक्रम त्यांना कसा वाटला.
त्यांनी जे आतापर्यंत म्हणजे जी सतत दहा दिवस मेहनत घेतली आणि सगळ्यांना तुम्हाला
आज तुम्ही जो कार्य कार्यक्रम केले
हो हो
इथे बोलावून त्यांच्या मेहनतीतून त्यांनी साकार करून दिलं
ते आज सगळ्याला लय चांगलं वाटलं.
हो
की आपल्याला लढत राहायचं आहे आणि जिंकत राहायचं आहे.
आणि असंच तुम्ही हरवर्षी आमच्यासाठी या
महाराजांप्रमाणे प्रत्येक वेळी योग्य निर्णय होईलच,
हा,
आणि आमच्यासाठी तुम्ही जरा
परंतु त्याचप्रमाणे निर्णय घेता घेता सगळ्या सहकाऱ्यांना
करत राहा.
कष्ट करा.
नक्की
विश्वासात घेऊन त्यांनी
हा,
नक्की, चालेल.
जे कार्य केलं त्याबद्दल मी त्यांचा शतशः आभारी आहे.
आणि एकदम शिव महारा महाराजचं जे रोल केले ते एक नंबर रोल होतं.
आणि त्यांनी आम्हाला इथे हा माझ्या का शब्दाला मान देऊन हा जो इथे कार्यक्रम केला ऐतिहासिक नाटकाचा, त्याबद्दल मी त्या सर्व सहकाऱ्यांचे आणि विशेष करून हे जे माझे
हो, धन्यवाद धन्यवाद. आणि माझ्या भूमिकेबद्दल काय सांगाल आपण आणि सगळ्यांच्या भूमिके?
आणि तुम्ही जे बोलले,
तीन इथे मुख्य अतिथी आहेत, एक संतोष
हा,
हा, जो स्टेजवरती बोलले,
दरवेश, नरेश तारी आणि विवेक रायसाहेब,
हो हो,
हा, जे आ- लय एक नंबर बोलले तुम्ही.
त्यांचे मी खूप खूप आभार मानतो आणि इथे माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद धन्यवाद. तर नमस्कार मंडळी, श्रीमंत योगी या नाटकाचे लेखक आणि मुख्य पात्र करणारे छत्रपती शिवाजी महाराज यांचं पात्र करणारे स्वीकारणारे किशोर मेस्त्री सर यांनाच आपण विचारूया की अ, श्रीमंत योगी हे नाटक त्यांनी कसं लिहिलं किंवा याचा संकल्प कुठून त्यांना आला. नमस्कार.
नमस्कार, जय शिवराय. अ, आपण नेहमीच वाचतो, ऐकतो इतिहास. सर्वप्रथम इतिहासाची ओळख होते ती चौथीच्या पुस्तकातून. आणि तेव्हा मला असा विचार आला की हे चौथीचं पुस्तक आपण स्टेजवर जिवंत केलं तर लहान मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत ते एक आनंदाची पर्वणी असणार आहे. आणि म्हणून अ, साधारण दोन हजार सोळा साली मी हे नाटक लिहायला घेतलं होतं आणि ते नाटकाची लिखाणाची सुरुवात झाली किल्ले रायगडावर आबासाहेबांच्या समाधीसमोर बसून हे नाटक लिहिलं. आणि तेव्हापासून एक मनात होतं की हे नाटक आपण उतरवायचं. आणि योगायोग असा की अ, काल माझा वाढदिवस होता आणि कालच्या दिवशी आपण ह्या नाटकाचा शुभारंभ करून हे नाटक आपण सादर केलं. तर मी अ, प्रेक्षकांना सांगू इच्छितो की हे नाटक बघा आणि आपला इतिहास जिवंत ठेवण्यासाठी आम्हाला सहकार्य करा.
धन्यवाद. आणि जसं मी मित्रांनो तुम्हाला म्हटलं होतं की व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्हाला कळेल की हा व्हिडिओ तुम्हाला का शेअर करण्यासाठी सांगत होतो. तर किशोरी थिएटर या संस्थेच्या वतीने त्यांचा म्हणजे मिस्त्री यांच्याकडनं मी प्रेरणा घेऊन मी त्यांना सांगितलं की आजपर्यंत आपण निबंध स्पर्धा तर आपण केली आहोत, पण आता चित्रकला स्पर्धासुद्धा करूया. तर तेव्हा सरांनी मला विषय सुचवला की आजपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांवरती चित्र अनेक काढून झाले, पण छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास जणू अजून काही पोहोचला नव्हता. त्यामुळे मी किशोर मिस्त्री सरांचे आभार मानतो की त्यांनी पूर्ण भारतभरातच नव्हे तर आंतरराष्ट्रीय पातळीवरती महाराष्ट्रभर रा महाराष्ट्र राज्य आणि गोवाभर त्यांनी मला छत्रपती संभाजी महाराज यांच्या विषयावरती चित्रकला स्पर्धा आयोजित करण्याचा त्यांनी मला संधी दिली आणि खरंच त्या संधीचं मी सोनं करत आहे. प्रत्येकाला मी या चित्रकला स्पर्धेबद्दल सांगत आहे, तुम्हीसुद्धा आपल्या जवळच्या मित्र कलाकार बंधूंना सांगू शकता या चित्रकला स्पर्धेमध्ये नक्कीच आवर्जून भाग घ्या. लवकरच या स्पर्धेची सुद्धा अंतिम तारीख जवळ येऊन त्याचा निकालसुद्धा लवकरच लागणार आहे. आणि धन्यवाद सर, असंच आम्हाला पुढे प्रगती वगैरे करायला मदत करत राहा आणि असंच पुढे प्रत्येक मोहिमेला आम्ही तुमच्यासोबत असू. धन्यवाद. नमस्कार. तर आज इथे अजून एक आम्हाला मान्यवर इथे लाभलेले आहेत, उदय राजाराम नाईक माऊली, तर आई भराडीचे सेवक. तर त्यांना आणि त्यांचंच आता आम्ही मार्गदर्शन घेत आहोत की त्यांना Shrimant Yogi हे आमचं नाट्यपुष्प कसं वाटलं ते. नमस्कार सर, काय म्हणाल तुम्ही आपल्या श्रीमंत योगी?
मला नाटक पाहण्याचा योग जरा भेटला नाही आहे, पण लास्टच्या क्षणी आलो आणि जे चित्र पाहिलं खरोखर मी भारावून गेलो आणि खूप आनंद झाला.
हो, हां,
पण पुढच्या वेळी मी सुरुवातीपासून पूर्ण नाटक बघेन आणि पूर्ण त्याचा म्हणजे आशीर्वाद देईन, येईन मी परत येईन नाटक पाहायला नक्की.
बरोबर, नक्की. प्रेक्षकांना आपण काय सांगाल Shrimant Yogi नाटक बद्दल?
हे नाटक तुम्ही सगळ्या बहुसंख्येने पहा आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजेल असं काहीतरी करा आणि आमच्या सगळ्या कलाकारांना एक स्फूर्ती द्या, प्रेरणा द्या आणि या नाटकाचा एक हजार, दोन हजार, तीन हजार, पंचवीस हजारपर्यंत उंचाका गाठावा ही माझी वैयक्तिक इच्छा आहे.
धन्यवाद, धन्यवाद सर, धन्यवाद. आणि अशा प्रकारे रात्री आमचा शो संपल्यावरती सगळेजण इथे जेवायला बसलेले आहेत. आपले दीपाली ताई आहेत, विश्वास रमाणी दादा आहेत, अश्विनी ताई आहेत आणि आपले बाकीचे सहकारी आणि आपले गिरब काका काका सगळे जेवायला बसले आहेत. तर चला सहभोजन करूया.
अं, त्यांच्याकडनं चांगला म्हणजे अं, उत्साह म्हणजे बोलतात ना की एक अं, चांगला काय नाही काहीतरी मोटिवेट मोटिवेट हे आहेत का नाही? थांब. नाही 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 तुमच्याकडनं मी हे बोलतात ना की मी हे.